आज इतक्या छान एक्सरसाइज शेअर करणार आहे ना तुमच्यासोबत. जर तुमच्या मांड्यांची साईज खूप जास्त आहे, तुम्हाला उठायला बसायला दुसऱ्या हार्ड हार्ड एक्सरसाइज करायचा कंटाळा येतो किंवा होतच नाही, एवढं वजन असतं ना मांड्यांवरती, तर त्या मांड्या वाकतच नाहीत. तर काय करायचं, एका जागेवरती बसून आणि आपण बसल्या बसल्याच आपल्या मांड्या कमी करायच्या आहेत. त्याच्यासोबत होणार आहे आपलं पोट देखील कमी आणि साईडचा कमरेचा भाग जरी वाढलेला असेल तो पण कमी होणार आहे. मांड्यांवरती खूप जास्त फायदा भेटणार आहे. कंटिन्युअसली 15 दिवस तुम्ही कंटिन्यू करायचे आहेत, ॲटलिस्ट 20 मिनिटं, 25 मिनिटं, अर्धा तास. ज्या आपण एक्सरसाइज शेअर करणार आहे ना त्या रिझल्ट तुम्हाला नक्कीच जाणवणार आहे, गॅरंटी आहे. 15 दिवस तुम्ही कंटिन्यू करायचे. मांड्यांची चरबी आहे ना, मांड्या एकमेकांना घासतात किंवा चरबी खूप जास्त आहे तर नक्कीच तुमची कमी होणार आहे. आणि एका जागेवरती बसूनच, कुठेच उथल पुथल करायची नाही, काहीच करायची नाही. आणि ह्या एक्सरसाइज कोणीही करू शकतं. जास्त वय आहे तुमचं तुम्ही पण करू शकता, कमी वय आहे पण मांड्या खूप मोठ्या आहेत त्या पण करू शकतात. जास्त उठायला बसायला त्रास होतो ते देखील करू शकतात, गुडघ्यामध्ये त्रास आहे ते देखील करू शकतात. तर आता सर्वप्रथम करायचं काय, पहिली एक्सरसाइजला सुरुवात करायची. त्याच्या अगोदर एक लाईक करून घ्या व्हिडिओला, कोणी चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब देखील करून घ्या. आता अशा पद्धतीने जर आपण बसलेलो आहे तर आपल्याला बस अशा पद्धतीने थोडंसं पायाला वॉर्मअप करून घ्यायचं. म्हणजे आपण ज्या पण आता एक्सरसाइज करणार आहोत ना त्याच्यासाठी आपल्या पायाला आपण तयार करणार आहोत. तर दोन्ही साईडला 10-10 टाइम्स करायचे. बोलता बोलता माझं करून देखील झालेलं आहे. तुम्ही गोल राऊंड फिरवायचं, 1 2 3 4 5. उलट्या साईडला देखील सेम पोझिशन, 1 2 3 4 5. आता इथे अशी मांडी घालायची आणि या लांब पाय आहे ना, या लांब पायावरती आपल्याला ही मांडी अर्धी घालायची आणि इथे अशा पद्धतीने 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ओके, आता ह्याच पोझिशनवरती आपल्याला असा पाय पकडायचा आपला असा. ठीक आहे, तुम्हाला जेवढा पण पकडता येईल तेवढा तुम्ही पकडू शकता. आणि असं अशा पद्धतीने आपल्या पायाला मुवमेंट द्यायची. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ओके, आता तिसरी स्टेप आहे, एकाच पायाची दाखवते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तोच पाय पकडायचा अशा पद्धतीने. जर हा पाय आहे तर हा ह्या हाताने पकडायचा, असं जर पकडलं तर कम्फर्टेबल होत नाही म्हणून असं पकडायचं. आणि ते हात मागे ठेवायचे आणि अशा पद्धतीने राऊंड 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ओके, आता जो पाय मी असा ठेवला होता आता तो पाय मी असा लांबून देते आणि हा पाय मी अशा पद्धतीने घेऊन आले. आता इथे सेम पोझिशन करायची, 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
ठीक आहे. ही स्टेप झाल्याच्या नंतर पाय अशा पद्धतीने आपल्याला पकडून घ्यायचं. तुम्हाला जेवढा पकडता येईल तेवढा तुम्ही पकडायचं. पायाला वजन आहे तर नाही होणार, तर जेवढा झाला तेवढा ऍटलीस्ट करायचं आहे. आणि अशा पद्धतीने पाय आणून अशा पद्धतीने करायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ओके, आता इथे पकडायचा, इथे इथे, ठीक आहे. इथे असा नाही पकडायचा, असा पकडायचा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलीज. आता हा पाय अशा पद्धतीने पकडायचा, ठीक आहे. आणि जो हात आपला पायाचा हात आहे तो पाठीमागे न्यायचा आणि असा हवेमध्ये फिरवायचा. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. रिलीज. दोन्ही पाय आपल्याला असे ठेवून द्यायचे आता. आणि इथे ही तर झाली आपली पाय मांड्या याच्याने कमी होणार आहे, आपल्या पोटांची साईज पण कमी होणार आहे, आपल्या मांड्यांची साईज पण कमी होणार आहे. या स्टेप मी 10-10 वेळेस दाखवल्या. तुम्हाला याचे करायचे 4 राऊंड करायचे, एका 10-10चे 4 राऊंड, म्हणजे एक एक्सरसाइज तुमची झाली पाहिजे 40 वेळेस. तर जेवढ्या पण एक्सरसाइज दाखवल्या त्याचे 4 राऊंड करायचे. आता 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. याचे देखील 40 राऊंड, सॉरी 40 काउंट करत तर ही एक एक्सरसाइज करायची. याच्याने आपला पोटाचा घेर कमी होणार आहे लवकरात लवकर. आता पोट आणि मांड्या सोबत कमी करायच्या तर कोणती एक्सरसाइज करू शकतो? हात अशा पद्धतीने मी ठेवलेले इथे, किंवा तुम्ही असे पण ठेवू शकता, असे पण ठेवू शकता. मी असे ठेवलेले आहेत. दोन्ही पाय सोबत न्यायचे आणि वरती ठेवायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. रिलीज. याची देखील आपल्याला 40 काउंट करत तर ही एक्सरसाइज करायची आहे. आता साईडचा फॅट, जर आपल्या कमरेचा फॅट खूप जास्त आहे, मांड्यांसोबत पोटासोबत इकडचा पण फॅट कमी करायचा आहे, त्याच्यासाठी अशाच पद्धतीने आपण बसलेलो आहे आणि बस आपल्याला साईड टू साईड अशा पद्धतीने ट्विस्ट करायचे. जर आपले इकडे पाय गेले आपण इकडे बघायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 अँड 10. मी जरी 10 वेळेस करून दाखवलेली तर तुम्हाला याची राऊंड वाढवायचे. 40 म्हणजे 10-10चे जरी राऊंड केले तरी 4 राऊंड करायचे, एक राऊंड केला तरी 40चा एक राऊंड करायचा. तुमची जर अजून तुम्हाला करायचे असेल तर तुम्ही अजून पण स्टेप वाढवू शकता, काही हरकत नाही. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज, साधी सिंपल बटरफ्लाय. तर याच्याने होणार काय, आपली मांड्यांची साईज पण कमी होणार आहे, आपलं पोट पण कमी होतं याच्याने. आणि आपल्याला जर PCODचा वगैरे प्रॉब्लेम असेल, आपल्या पिरियड्स बरोबर टायमावरती येत नाही, किंवा मागे पुढे होतात असं काय, किंवा क्लिअर होत नाही आपल्याला, साफ होत जात नाही अंगावरती, त्याच्यासाठी खूप उत्तम पर्याय आपला हा. तर इथे आपल्याला करायचं आहे बटरफ्लाय अशा पद्धतीने स्ट्रेट अशा पद्धतीने आपण इथे हात घातलेले आहेत आपले असे पायावरती घट्ट बांधून घेतलेले आहेत, पाठ कंबर मान एकदम स्ट्रेटमध्ये. आणि अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे बटरफ्लाय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ओके, मी 10 वेळेस दाखवली तुम्हाला. जेवढी पण बटरफ्लाय येत असेल, जेवढी पण तुमच्यामध्ये स्टॅमिना आहे तेवढं तुम्ही करू शकता. 50 वेळेस, 100 वेळेस, एवढं पण क्वांटिटी अशी करू शकता, काहीच हरकत नाही. आता बटरफ्लाय करून झाल्याच्या नंतर काय करायचंय, मांड्यांवरती इथे आपल्याला प्रेस, म्हणजे मांड्या आपल्या प्रेस करायच्या, म्हणजे इथे आपल्याला खूप जास्त दाब निर्माण झाला पाहिजे. त्याच्यासाठी अशा पद्धतीने हात इथे गुडघ्यावरती ठेवायचे आणि इथे जमिनीवरती आपल्याला आपल्या मांड्या, आपले गुडघे आहेत ना ते टच करायचे अशा पद्धतीने. समोर असे पाय ओपन होतील आपले. 1 आणि इथे काउंट करायचे 10 सेकंदाचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड रिलीज. आता इथे करायचं काय, मी 10 वेळेस दाखवलेले, 10 सेकंदाचा काउंट केलेला आहे. तर तुम्ही याचे 2 रिपिटेशन करू शकता 10-10चे. आणि प्रत्येक एक्सरसाइज जेव्हा आपण कंप्लीट करतोय ना, बटरफ्लाय हे इथे प्रेस करतोय ना, तेव्हा 10-10 सेकंदाचं काउंट करूनच आपल्याला वापस रिटर्न यायचंय. परत आपल्याला प्रेस करायचं 10 सेकंदाचं काउंट, परत रिटर्न, परत काउंट, परत रिटर्न. असं करून आपल्याला ह्या एक्सरसाइज कंटिन्युअसली 15 दिवस करायच्या आहेत. खूप चांगला रिझल्ट भेटतो, खूपच खरंच सांगते, खूप चांगला रिझल्ट भेटतो. तुम्हाला नक्कीच आवडतील या एक्सरसाइज करायला, खूप सोप्या आहेत, सहज कोणीही करू शकतं. जशा मी केलेल्या आहेत तुम्ही आरामात करू शकता. काहीच याच्यामध्ये असं नाही की बापरे कसं करू काय होईल, असं अजिबातच नाही, तुम्ही आरामात करू शकता. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. कामाचा तर खूप जास्त होता, लाईक करायला विसरू नका. पोटाचा घेर कमी होणार आहे, कमरेची साईज पण आणि मांड्या देखील. तर व्हिडिओ कामाचा तर आहेच, तर सबस्क्राईब पण करा चॅनलला. आणि इथे स्क्रीनवरती नंबर दिसतो आजूबाजूला कुठेतरी, तर तो नोट करा. जर तुम्हाला खरंच आवश्यकता वजन कमी करण्याची, हेल्थ इश्यू आहेत तुमचे काही, पण तुमच्याकडनं होत नाही, 10-15 मिनिटं करू शकता तुम्ही, याच्या व्यतिरिक्त करू शकत नाही काहीच गोष्टी, तर तुम्ही योगा क्लास जॉईन करू शकता. माझे एनी टाईम कॉल करू शकता. वर्कआउट, डाएट प्लॅन सगळं काही शेअर करत असते तुम्हाला मी, तर तुम्ही कॉल देखील करू शकता. जर तुम्हाला आवश्यकता आहे योगा क्लासची तर नक्कीच कॉल करा. भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.